सोलापुरात अशोक कामटे यांच्या जयंतीनिमित्त शहीद अशोक कामटे विचार मंचच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं.
शहीद अशोक कामटे विचार मंचतर्फे IPS Ashok Kamte यांच्या 68व्या जयंतीनिमित्त कामटे विचार मंचचे सल्लागार राजू हौशेट्टी यांच्या हस्ते IPS Ashok Kamte यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी शहीद अशोक कामटे विचार मंच अध्यक्ष योगेश कुंदूर, शिवबा सामाजिक संस्था निरंजन बोद्दुल, ओमसाई प्रतिष्ठानचे रुपेश करपेकर, विवेक फुटाणे आदींची उपस्थिती होती. शहीद अशोक कामटे विचार मंचमुळे शहीद अशोक कामटे यांचे कार्य नेहमी सोलापूरकरांना प्रेरणादायी ठरते. शहीद अशोक कामटे कायम सोलापूरकरांच्या हृदयात राहतील, असं मनोगत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केलं. या प्रसंगी मनोज मलकुनाईक, गिरीश विजापुरे, सतीश माणेकर, मल्लू नलोगल, राजू पालकर, कुणाल चौरे, आप्पा पतंगे, विकास कुंदूर, प्रदीप पतंगे, शशिकांत जवळकर, संजय बेंबळगी, राजेश माने, ज्ञानेश्वर बिराजदार, अशोक तेलकर, राजू कलशेट्टी आदी मान्यवरांची उपस्थिती होती.
सन 2006 ते 8च्या कालावधीत सोलापुरात त्यांनी पोलीस आयुक्त ही पदवी सोलापूरमध्ये त्यांनी पद स्वीकारलं होतं. त्या काळानंतर 26 नोव्हेंबर 2008 रोजी मुंबई येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्यात त्यांना वीरमरण आलं. त्यांच्या स्मरणार्थ सोलापुरात शहीद अशोक कामटे विचारमंच ही संघटना गेल्या 15 वर्षापासून काम करत असून भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करते. तरी हजारो शेकडो रक्तदात्यांनी शहीदांना श्रद्धांजली रक्तदानाने अर्पण केली आहे. आज अशोक कामटे साहेबांची जयंती असून त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी कामटे प्रेमी उपस्थित आहेत. जय हिंद.